हिरवीगार साडी निऱ्या पाडिल्या 70, सुगंधी अत्तर ग त्याला सुगंधी अत्तर.
सुगंधी अख्तर ग त्याला सुगंधी अख्तर, सुगंधी अख्तर ग त्याला सुगंधी अख्तर.
काळ्या ढगाचं काजळ ग काळ्या ढगाचं काजळ, त्यात खुलून दिसतात डोळ. सावर ग सावर अंबा पैठणीचा घोळ, सावर ग सावर येडू पैठणीचा घोळ.
सावर ग सावर अंबा पैठणीचा घोल.
सावर ग सावर अंबा पैठणीचा डोंगर चढता उतरताना, डोंगर चढता उतरताना अग किती खाली लोळ. सावर ग सावर अंबा पैठणीचा घोळ, सावर ग सावर येडू पैठणीचा घोळ.
सावर ग
सावर आंबा पैठणीचा घोळ, सावर ग सावर आंबा पैठणीचा घोळ.